नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या भक्तमंडळीच्या मते राज्यामध्ये सध्या देवेंद्रचं युग चालू आहे आणि मग ते आपल्या या नेतृत्वाचा गुणगौरव करण्याकरता, त्याचं महिमामंडन करण्याकरिता त्यांना तुलना करण्याचा मोह आवरत नाहीये आणि मग ते देवेंद्रची तुलना करण्याकरता त्यांना या समग्र देशामध्ये दोनच व्यक्तिमत्व सापडतात. त्यातलं पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार आणि दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे उद्धव ठाकरे. शरद पवार यांच्या उंचीचं ते देवेंद्र फडणवीसांना मानत असतात किंवा त्यांचा तसा तिथपर्यंत तुलना करण्याचा बेत असतो. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे आधुनिक चाणक्य आहेत, म्हणजे शरद पवारांपेक्षा ते आता राज्यामध्ये श्रेष्ठ आहेत किंवा त्या तोडीचे व्यक्तिमत्व आहे असं त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न असतो. पण त्यांना हे माहीत नसतं की शरद पवारांच्या राजकारणाला शेतकऱ्यांच्या घामाचा गंध आहे आणि ते दुसरं जे व्यक्तिमत्व त्यांच्यापेक्षा ते देवेंद्रला श्रेष्ठ सांगतात ते व्यक्तिमत्व उद्धव ठाकरे. म्हणजे ज्या ज्या वेळी ते तुलना करतात त्या त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत हे पटवून देण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना हे माहिती नसतं की उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला निर्मलतेचा सुगंध आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण, या राजकारणाला विश्वासघातकी, दगाबाजीचा, कुटील राजनीतीचा दुर्गंध आहे हे त्यांच्या लक्षातच येत नाही. परंतु ते तुलना करण्याचा मोह त्यांना आवरत नसल्यामुळे ते तुलना करतात आणि ते उद्धव ठाकरेपेक्षा देवेंद्र फडणवीस श्रेष्ठ आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण असो, परंतु उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या राजकारणाची जर तुलना करायची झाली, ती वैचारिक आणि नैतिक पातळीच्या कसोटीवर जर ती तुलना केली तर देवेंद्र फडणवीसांपेक्षा उद्धव ठाकरे हे उजवेच ठरतात. राजकारण म्हणजे काय हो? राजकारण म्हणजे काय? राजकारण म्हणजे पूर्वीचं राजकारण म्हणजे महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, आत्तापर्यंत 2014 पर्यंत राजकारण म्हणजे काय होतं? राजकारण म्हणजे समाजकारण, राजकारण म्हणजे राष्ट्रकारण, राजकारण म्हणजे विकासकारण. पण आत्ता 2014 नंतर जे राजकारणाचा शब्द जो कलंकित बदनाम होऊ लागलेला आहे, तो राजकारण म्हणजे केवळ 100% सत्ताकारण झालेलं आहे. त्याचा समाजकारणाशी, त्याचा राष्ट्रकारणाशी, त्याचा विकासकारणाशी कोणताही संबंध राहिलेला नाही. आणि त्या विचारधारेचं प्रतिनिधित्व जर कोण करत असेल तर ते देवेंद्र फडणवीस करतात. म्हणजे आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे ते अशा विचारधारेचं की जी संघटनाच मुळामध्ये मराठी माणसाला उभं करण्याकरता, त्याला न्याय देण्याकरता, अन्यायाच्या विरोधामध्ये बंड करून उठण्याकरता आणि जिथे जिथे कमी तिथे तिथे शिवसेना म्हणजे आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, तुमचे जे जे प्रश्न मूलभूत प्रश्न जीवनामध्ये येतात ते एक सामाजिक संघटन, समाजकारण आणि राष्ट्रकारण आणि विकासाचं कारण घेऊन ही शिवसेना जन्माला आलेली आहे आणि ती विचारधारा आहे. म्हणजे उद्धव ठाकरे हे केवळ सत्ताकारणाचं प्रतिनिधित्व करत नाहीत, त्यांनी प्रतिनिधित्व करतात ते विकासकारणाचं, समाजकारणाचं आणि राष्ट्रकारणाचं. त्यामुळं या दोघांच्या मध्ये तुलना करताना एकीकडे ही विचारधारा आणि ही उद्धव ठाकरेंची विचारधारा यांचा विचार जर केला तर ही विचारधारा दोन्हीही हिंदुत्वाची विचारधारा आहे ना. परंतु देवेंद्र फडणवीसांची विचारधारा म्हणजे ही वर्णश्रेष्ठत्व मानणारी, वर्णश्रेष्ठत्वाचं प्रभुत्व सांगणारी, कर्मठ कर्मकांडी विचारधारा म्हणजे गोळवलकरी विचारधारा आहे, संघाची विचारधारा. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची जी विचारधारा आहे ना ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैचारिक मुशीतली आहे, प्रबोधनकार ठाकरे यांनी घडवलेली आहे. ती विचारधारा म्हणजे हिंदुत्वाची विचारधारा आहे, परंतु ती विचारधारा म्हणजे शोषणाच्या विरोधातलं बंड आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची विचारधारा ही आहेरे वर्गाची आहे, हिंदुत्वच आहे, पण ते कोणाचं आहे? ते वर्णश्रेष्ठ, सगळ्यात मोठे, जे स्वतःला ब्रह्मदेवाचा बाप समजतात, ती विचारधारा आहे. आणि ही उद्धव ठाकरे ज्या विचारधारेचं प्रतिनिधित्व करतात ना, ती विचारधारा म्हणजे ती म्हणजे रंजलेल्या गांजलेल्या म्हणजे मंदिरं, देवळं, देवता यावर जे शोषण व्यवस्था आहे, किंवा समाजामध्ये राजकारण आहे त्याच्यामधनं जी शोषण व्यवस्था आहे त्याच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, ते हिंदुत्व, महाराष्ट्र चं जे विचारधारा आहे, जी संस्कृती आहे त्यावर आधारलेली ही उद्धव ठाकरेंची प्रबोधनकारी विचारधारा आहे. म्हणून या दोन्ही विचारधारा ह्या वेगळ्या वर्गाचं, वेगळ्या हिंदुत्वाचं प्रतिनिधित्व करतात. म्हणून नाही का उद्धव ठाकरे जी म्हणतात नेहमी की माझं हिंदुत्व हे शेंडी आणि जानव्याचं नाही, ते घंटा बडवत बसण्याचं नाही. जिथं कुणी अन्याय करतो त्याला बडवणारं माझं हिंदुत्व आहे. आणि यांचं हिंदुत्व कसं आहे की त्यांच्या मुशीमध्ये, त्या गोळवलकरी विचारधारेच्या मुशीमध्ये ती विचारधारा आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना अवमान करणारे, त्यांच्या इतिहासाचं विकृतीकरण करणारे, त्यांच्यावर त्या चारित्र्यावर शिंतोडे उडतील असे त्या मुशीमध्ये जन्माला येऊ शकतात, गोळवलकरी विचारधारेच्या मुशीमध्ये आलेले. आणि यामध्ये परंतु इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारधारेमध्ये या असल्या पिलावळींना कधीच स्थान मिळालेलं तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे इथे देवेंद्र फडणवीसांच्या मर्यादाच उघड्या पडतात. त्या कशा? त्यांनी काल परवा मराठीच्या मुद्द्यावर भैया जोशींनी जे काही बोलले की महाराष्ट्रामध्ये मराठी आवश्यक नाही आहे, गरजेची नाही आहे म्हणाले ना, त्यावर ते म्हणाले महाराष्ट्राची भाषा, अहो ती मराठी आहे, ती मला माहीत नाही ते काय म्हणाले. ते जर तिथं हे नाही म्हणू शकले की ही विकृत अवलाद महाराष्ट्रामध्ये विकृती कशी करते आहे, हे कुडमुडा जोशी बुवा इथं येऊन काय करतोय, असं धाडस किंवा त्या विकृतीच्या विरोधामध्ये बंड करण्याचं कधीच देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून येणार नाही, कारण ती त्यांची मर्यादा आहे. कारण कोरटकरच्या विरोधात बोलून बघा, ते म्हणजे ते चिल्लर आहेत, ते चिल्लर आहेत. अबू आझमी मात्र बंदा आहे, पण भैया जोशी बंदा नाही आहे. म्हणजे या मर्यादा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेला कलंकित करणारी जी मंडळी या संघाच्या मुशीतून तयार होते आहे त्या विरोधात बोलण्याचं, बंड करण्याचं किंवा त्याच्या विरोधात राग येण्याचं देवेंद्र फडणवीसांना स्वातंत्र्य नाही आणि ते तिथं आणू पण शकत नाहीत. ते फक्त एवढंच सांगतील की नाही, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे. पण उद्धव ठाकरे यांचं तसं नाही.
ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सुद्धा त्यांची तयारी असते. या दोन्ही या विचारधारेमधला हा मूलभूत फरक आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांची जी नैतिकच्या पातळीवर जर विचार केला, नैतिकता म्हणजे काय, म्हणजे 100% सत्ता कारण करण्याकरता देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. म्हणजे मग भ्रष्टाचारी म्हणजे खूप मोठा भ्रष्टाचारी केलेला घ्यावा लागला तर नैतिक मूल्याची चाड ते ठेवणार नाही. अपहरण करणारा, खंडणी करणारा जर एखादा त्यांना जर हवा असेल, त्यांना सत्ता देऊ शकणारा असेल तर तिथं त्यांना सत्ता महत्त्वाची ठरते, तिथं नैतिकता त्यांची काहीच नाही राहत. तिथे लैंगिक शोषण किंवा महिलांच्या शोषण करणारा जर त्यांचा सहकारी असेल पण तो सत्तासाठी, सत्तेच्या बळकटीसाठी त्यांना फायद्याचा असेल तर ते त्याच्या विरोधामध्ये एक ब्रसुद्धा काढणार नाही. आणि जे काही म्हणजे पक्ष फोडाफोडी किंवा ते जी नैतिकता, धर्म या गोष्टी 100% सत्ताकारण झाल्यामुळे साधन सुचिता नावाचा प्रकार देवेंद्र फडणवीसांच्या नैतिकतेमध्ये कधी नाही. परंतु उद्धव ठाकरेंची विचारधारा ही नैतिकतेच्या पातळीवर विचार केला असता ठीक आहे, ज्यांना जायचंय, कारण हे बघा, स्वार्थाचा नुसता वास जरी आला ना, जसा एखाद्या मांसाच्या तुकड्याचा वास आला तर काही जे प्राणी आहेत त्या वासाच्या दिशेने धावत सुटतात, तसं काही जर स्वार्थाचा वास आला आणि काही राजकीय नेते मंडळी जर पळून चालली त्या वासाच्या दिशेने, तर याचा अर्थ नैतिक मूल्य त्यांनी सोडलेलं आहे आणि ती मंडळी एका जागेवरच गोळा होती आहे, तिथं स्वार्थाच्या जागेवर गोळा होती आहे आणि ज्यांना धक्के बसत आहेत त्यांना सोडून जात आहेत, पण त्यांनी त्यांची नैतिकता मात्र आतापर्यंत ढळू दिलेली नाही. 100% सत्ताकारण नको आहे आणि जो खरोखर ज्याला जायचंय त्यांच्यासाठी दारं उघडी आहेत. म्हणजे जर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांचा नैतिक, वैचारिक, सामाजिक, राजकीय आणि विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा जर तुलना केली तर देवेंद्र फडणवीसांपेक्षा उद्धव ठाकरे हे सरसच ठरतात. म्हणून उद्धव ठाकरेंच्या बरोबर तुलना करताना ते मंत्रालयात गेले नाही गेले, घरून कारभार चालवला असं म्हणून त्यांना हिनवण्यापेक्षा त्यांची नैतिकता आणि वैचारिक एकनिष्ठता आणखीन टिकून आहे ती देवेंद्र फडणवीस यांची सध्या तरी दिसत नाही आहे. यावर आपलं काय मत आहे जरूर कमेंट करून सांगा आणि हा जर व्हिडिओ खरंच आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.